ZEE24NEWS.
बदलापूर शहर हादरले. किरण डायग्नोसिसच्या महिला डॉक्टर किरण शिंदे यांच्यावर त्यांच्याच पतीने खलबत्त्याने केली मारहाण, केला प्राणघातक हल्ला. पहा नेमका काय आहे प्रकार, पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
रूममध्ये मुलगा झोपतो त्या रूममध्ये शांत बसले होते. मी त्यांना म्हटलं चहा घेशील का? आणि त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही माथेरानला गेलो होतो आणि माझ्या एका फ्रेंडनी मला नाईस डीपी किंवा असं पाठवलेलं, स्कूल फ्रेंड, तर त्यांना त्या गोष्टीचा राग होता. आणि असे आधी पण बऱ्याचदा असं झालंय की काही क्षुल्लक कारणावरून त्याने मला मारहाण केली. यावेळेस पण त्याने मला किचनमध्ये येऊन ते खलबत्ता जो असतो तो त्याच्याने लोखंडी ह्याच्याने मारहाण करायला मला ढकललं, गळा दाबला आणि त्या खलबत्त्याने डोक्याला जोरजोरात मारायला सुरुवात केली. मी जोरजोरात ओरडायला लागली तेव्हा मुलं जागे होऊन आले आणि त्यांनी मला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तरी तो कंटिन्युअस मारत होता आणि माझ्या डोक्यातून रक्त निघायला लागलं आणि पूर्ण गाऊन, त्याचं टी शर्ट सगळं काही रक्ताने माखलं. तेव्हा त्याला तो भाणीवर आला आणि त्याने स्टॉप केलं आणि मग नंतर स्वतःच त्याने मुलगी मला डॉक्टर भोगावकरकडे घेऊन आले. त्यांनी मला स्टिचेस पडले, 4 स्टिचेस, आणि CT scan केला आमच्या स्कॅन सेंटरला. त्यामध्ये मोठा हिमॅटोमा निघाला आहे, पण इंटरनल इंजरी ब्रेनला झालेली.
तुमची आता मागणी काय आहे?
मागणी म्हणजे त्याला कायदेशीर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याला अटक करण्यात यावी, कारण मी हे बऱ्याचदा सहन केले, 2 NC पण केले आहेत, पण कधीच मी परत नॉर्मल मुलांसाठी आपण फॅमिली परत एकत्र राहतोय आम्ही, ॲडजस्ट करते मी, कॉम्प्रोमाइज, पण ह्या वेळेस ते इतकं जास्त होतं की कदाचित माझा जीव पण गेला असता जर मुलं सकाळी उठले नसते आणि मला वाचवलं नसतं तर. खूप जीवघेणा हल्ला होता हा. त्यामुळे हां, MMC केली आहे इथे, झाले बदलापूर पोलीस ठाणे.
तुम्ही तक्रार दाखल केली?
ZEE24NEWS.